तालुक्यातील लोणारवाडी अर्थात शास्त्रीजी नगर येथे गुरुवार दिनांक 6 एप्रिल रोजी सायंकाळी सियावर रामचंद्र की जय, पवनपुत्र हनुमान की जयच्या जय घोषामध्ये ग्रामस्थांनी हनुमान जन्मोत्सवानिमित्त भव्य अशी मिरवणूक काढली होती. यावेळी या मिरवणुकीमध्ये सामाजिक आणि धार्मिक सलोख्याचे दर्शन दिसून आले. येथील सरपंच जयश्री सदाशिव लोणारे व त्यांचे पती माजी सरपंच डॉक्टर सदाशिव लोणारे यांच्या हस्ते हनुमानांची आरती संपन्न करून भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचा ग्रामस्थांनी लाभ घेतला. चैत्र महिन्यातील पौर्णिमेला सर्वत्र रामभक्त हनुमान यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. यंदाच्या वर्षी गुरुवार दिनांक 6 एप्रिल रोजी bajrangbali यांचा जन्मोत्सव वाजत गाजत साजरा झाला. विविध हनुमान मंदिरात सकाळपासूनच धार्मिक विधींची रेलचेल दिसून आली. परंपरेनुसार तालुक्यातील लोणारवाडी अर्थात शास्त्रीजी नगर येथील ग्रामस्थांनी महाबली हनुमानाची भव्य मूर्ती सजवलेल्या रथात ठेवून सायंकाळी सवाद्य अशी मिरवणूक काढली. सफेद वस्त्र परिधान करून अनेकांनी भगवे फेटे परिधान केले होते. मिरवणुकीत महिला व युवक बाळगोपाळांचा सहभाग लक्षणीय असा होता. डीजेच्या तालावर श्रीराम भक्त हनुमानांच्या गीतांवर ग्रामस्थांनी ठेका धरला होता. संपूर्ण गाव परिसरात ही मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजीने तर या मिरवणुकीत रंग भरला. संपूर्ण गावातून ही सवाद्य मिरवणूक संपल्यानंतर येथील हनुमान मंदिरात सरपंच जयश्री लोणारे व त्यांचे पती माजी सरपंच डॉक्टर सदाशिव लोणारे या दाम्पत्याने आरती केली. त्यानंतर ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचा संपूर्ण गावकऱ्यांनी लाभ घेतला. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आपल्या गावात काल भैरवनाथ यात्रा उत्सव अतिशय उत्साहात साजरा झाला. तसाच आज हनुमान जयंती पण ना भूतो ना भविष्यती एवढी मोठी मिरवणूक आपल्याकडे निघाली. महिला, सर्व तरुण, सर्व ग्रामस्थ या सर्वांनी ह्या मिरवणुकीत अतिशय उत्साहाने सहभाग घेतला. मी या सर्वांचे आणि अतिशय शांततेत हा आपली मिरवणूक संपन्न झालेली आहे. आपण ठरवले त्या दिवशी शनिवारी मिटिंग घेतली. आपल्या गावातले सगळे कार्यक्रम भैरवनाथ यात्रा उत्सव, हनुमान जयंती, महात्मा फुले जयंती, आंबेडकर जयंती हे सगळे कार्यक्रम अतिशय उत्साहात आपण साजरे करणार आहे. याच्यामध्ये सर्व ग्रामस्थांनी अतिशय उत्स्फूर्त आपल्याला प्रतिसाद दिला आणि ठरल्याप्रमाणे जवळजवळ 90% लोकांनी वर्गणी दिलेली आहे. ज्या कोणाची बाकी असेल त्यांनी सुद्धा द्यावा, कारण हा उत्साह हा कोणा एका पूर्ण गावाचा आहे. त्यामुळे मी सर्वांना एक अतिशय कळकळीची विनंती करतो, आपण सर्वांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला आणि अतिशय जोमाने आपण हे कार्यक्रम साजरे करतोय. तसेच पुढचे दोन कार्यक्रम आपण याच पद्धतीने साजरे करणार आहे. आणि परत आता सांगतो, ज्यांच्याकडे वर्गणी आपली बाकी असेल त्यांनी ती देऊन यात्रा कमिटीला सहकार्य करावा आणि पुढीलही कार्यक्रम अतिशय शांततेत पार पाडावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सालाबादप्रमाणे यावर्षी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपण श्री हनुमान जन्मोत्सव साजरा करत आहोत. विशेष सांगायची आनंदाची बाब म्हणजे गेल्या 7 वर्षापूर्वी याच दिवशी आपल्या श्री हनुमान मंदिराचा प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम आपण ठेवला होता. त्यावेळेस पण त्या दिवशी याच पद्धतीने मोठ्या उत्साहाने सर्व गावकरी, ग्रामस्थ, तरुण परिवार, महिला, बाल आबालवृद्ध सर्वांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने आपण या ठिकाणी हनुमान जन्मोत्सव साजरा केला होता. त्याच पद्धतीने आज 7व्या वर्षी आपण सर्वजण गावातील सर्व ग्रामस्थ, महिला वर्ग तसेच युवक, तरुण, आबालवृद्ध सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी सर्वांनी आज हा आनंद द्विगुणित केला आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो.
आज लोणारवाडी गावात आमच्या सर्व गाव एकत्र येऊन आमचा हनुमान उत्सव, जन्मोत्सव पूर्णपणे व्यवस्थित साजरा केला. सगळ्यांनी सहकार्य केलं. सर्व गावांनी एकत्र येऊन हा जल्लोषात कार्यक्रम केला. सर्व तरुण वर्गाचे पुनश्च परत स्वागत करतो. आणि सर्वात मोठा आजचा कार्यक्रम जो झाला आहे, एवढ्या परिसरात आमचा सगळ्यात मोठा कार्यक्रम झाला, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे ग्रामपंचायतीच्या वतीने, सोसायटीच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.